नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. कशा आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करत राहा. स्वामी आपल्या भक्तांची खूप काळजी घेत असतात. आपल्याला वाटतं की स्वामी फक्त बघतच बसतात, स्वामी काही करत नाही, आम्ही एवढं स्वामींना सांगतोय, स्वामींची एवढी सेवा करतोय, पण स्वामींचं काहीच नसतं, कुठलाही संकेत आम्हाला स्वामी देत नाहीत किंवा कुठलीही प्रचिती स्वामी आपल्याला देत नाहीत. स्वामी फक्त आपल्याकडे बघतच बसलेले आहेत, कुठलं स्वामी आपल्याला प्रत्युत्तर देत नाहीत किंवा प्रचिती देत नाहीत. तर अशा प्रकारे आपण विचार करत असतो, पण प्रत्येक भक्ताची स्वामी काळजी घेत असतात आणि त्या परीने त्यांना संकेतही देत असतात. आपल्याला वाटतं की स्वामींचा काहीच आपल्याकडे लक्ष नाही, पण परिपूर्णपणे स्वामींचा आपल्याकडे लक्ष असतो, फक्त ते आपल्याला जाणवू देत नाही. ज्यावेळी ती वेळ येणार आहे त्याच वेळी आपल्याला त्यांचे संकेत येत असतात. आता बरेच स्वामी भक्त गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एकवीस दिवसाच्या पारायणाला बसलेले आहेत. तर एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये देखील भरपूर अनुभव येत असतात, भरपूर स्वामी प्रचिती देत असतात. एकवीस दिवसाचं पारायण ही खूप मोठी सेवा आहे. जे भक्त हे करतात त्यांना खूप प्रचिती आणि खूप अनुभव येत असतात आणि येतही असतील, कारण की आता एकवीस दिवसाचे जे पारायण आहे ते सुरू आहे. तर यामध्ये स्वामी आपल्या भक्ताला बरेच संकेत देत असतात, ते आपल्याला समजत नाही किंवा ते आपल्याला समजून घेण्यासाठी आपली तेवढी पात्रता नसते. त्यामुळं काही संकेत आहेत स्वामीचे जे स्वामी आपल्याला या एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये देत असतात, किंवा कुठलंही ते पारायण असू दे, ते अकरा दिवसाचं पारायण का असू दे ना किंवा सात दिवसाचं पारायण का असू दे ना, ते पारायण जर तुम्ही मनानं श्रद्धेने आणि स्वामींवर पूर्णपणे निष्ठा ठेवून जर तुम्ही ते पारायण केला तर त्यामध्ये तुम्हाला प्रचिती ही हमखास येणारच. तर कुठले ते संकेत आहेत जे स्वामी आपल्याला पारायणामध्ये देत असतात. सगळ्यात पहिला संकेत स्वामींचा मला तर वाटतो की हा संकेत जो आहे ना तो सर्व भक्तांना येतो, सगळ्या स्वामी भक्तांना हा संकेत आलेला आहे आणि जे नवीन सेवेत आहेत त्यांनाही हा संकेत येत असेल आणि पारायणामध्ये तर हा संकेत येतच असतो. तर तो संकेत असा आहे की दिव्यामध्ये आकृत्या तयार होणे, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या दिव्यामध्ये जेव्हा आपल्या तयार होतात तर तेव्हा हा स्वामींचा एक शुभ संकेत आपल्याला स्वामी देत असतात. त्या दिव्यामध्ये चंद्राची आकृती तयार होणे किंवा हार्ट शेपमध्ये एखादी आकृती तयार होणे, एखादे फुलाचं डिझाईन त्यामध्ये तयार होणे, कमळाची आकृती तयार होणे, ओम तयार होणे, त्रिशूळ तयार होणे, तर अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या दिव्यामध्ये तयार होत असतात. एक एक वेळा तर असं होतं ना, जे आपल्या मनातील प्रश्न आहे, जे मनामध्ये आपले विचार चाललेले आहेत, जे की आपण स्वामींना त्याबद्दल विचारत आहोत किंवा ती गोष्ट स्वामींना आपण सांगत आहोत, तर त्या विचारांवर किंवा त्या गोष्टीवर देखील त्या प्रकारची आकृती तयार होत असते. समजा तुम्हाला एखादी गोष्ट सारखी सतावत आहे किंवा तुम्हाला सारखे स्वप्नात साप वगैरे दिसत आहेत आणि तुम्ही विचार करत आहात की मला ही गोष्ट सारखी स्वप्नामध्ये का दिसते आहे, स्वामींचा काय संकेत आहे, तर तशाच एखाद्या नागाची आकृती किंवा एखाद्या सापाची आकृती तुम्हाला त्या दिव्यामध्ये दिसणे, तर अशा प्रकारचे संकेत देखील स्वामी आपल्याला दिव्याद्वारे देत असतात. आणि याचा असाही अर्थ होतो की जी काही सेवा आपण करत आहोत तर ती स्वामींपर्यंत पोहोचते आहे, स्वामी ती सेवा मान्य करत आहे किंवा स्वामी तुमच्या त्या सेवेवर प्रसन्न आहेत, असा देखील त्या संकेताचा अर्थ असतो. तर हा संकेत स्वामी आपल्या प्रत्येक भक्तांना देत असतात. पारायणामध्ये दुसरा संकेत असा मिळतो की आपण जेव्हा स्वामींची सेवा करतो, स्वामींची जी काही आपण पारायण आपण रोज पारायण जे करत असतो ते त्यामध्ये भरपूर निष्ठा आणि स्वामींबद्दलची ओढ असेल, स्वामींबद्दल भरपूर श्रद्धा असेल आणि एखादी गोष्ट तुम्ही स्वामींकडे सतत ती मागत असाल किंवा स्वामींचं दर्शन व्हावं असं तुम्ही रोज स्वामींकडे प्रार्थना करत असाल ह्या पारायणामध्ये, तर स्वामी तुम्हाला स्वप्नामध्ये काही ना काहीतरी दृष्टांत देणार, त्या गोष्टीबद्दल काही ना काहीतरी चित्र तुम्हाला स्वप्नामध्ये स्वामी दाखवणार. तर हा देखील स्वामींचा एक शुभ संकेत आहे जो संकेत स्वामी पारायणामध्ये आपल्याला देत असतात. जे तुमच्या प्रश्नाशी निगडीत आहे किंवा जे तुमच्या संकटावर निगडीत आहे त्याचं स्वप्न स्वामी आपल्याला स्वप्नामध्ये येऊन दाखवत असतात किंवा जर तुम्हाला स्वामींच्या दर्शनाची ओढ असेल तर स्वप्नामध्ये स्वामी दर्शन देखील देतात. स्वप्नामध्ये दृष्टांत दे-, देणे हा देखील स्वामींचा एक चांगला आणि शुभ संकेत मानला जातो. स्वप्नामध्ये स्वामी आपल्याला दर्शन देणे ही काही साधी बाब नाही. एक एक भक्त असे आहे की वर्षानुवर्ष ते सांगत आहे की स्वामी मला दर्शन द्या, पण त्यांना स्वामी दर्शन देत नाहीत. असे काहीच निवडक भक्त असतात ज्यांना स्वामी प्रत्यक्ष रूपाने स्वप्नामध्ये दर्शन देत असतात. तर आपण स्वतःला खूप भाग्यवान समजलं पाहिजे की स्वामी आपल्याला प्रत्यक्ष रूपाने स्वप्नामध्ये दर्शन देत असतात. तर अशा प्रकारचे देखील स्वामी आपल्याला स्वप्नामध्ये काही ना काहीतरी दृष्टांत दाखवत असतात आणि दर्शन देत असतात. तुम्हाला जर काहीतरी संकट असेल किंवा तुमची कोणती तरी इच्छा असेल तर त्यावर देखील तुम्ही स्वामी तुम्हाला काही ना काहीतरी स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत देऊन जातात किंवा स्वप्नामध्ये येऊन काही ना काहीतरी दुसऱ्याच एखाद्या व्यक्तीच्या रूपाने येऊन सांगून किंवा बोलून जातात. तर अशा प्रकारचा संकेत देखील स्वामी आपल्याला पारायणामध्ये देत असतात. कुठलीही सेवा करा, त्या सेवेमध्ये भरपूर निष्ठा आणि स्वामीवर विश्वास असेल तर असली संकेत आपल्याला भरपूर प्रमाणात येत असतात. फक्त आपला स्वामीवर विश्वास असला पाहिजे आणि ह्या सगळ्या गोष्टीवर देखील विश्वास असला पाहिजे. फक्त कोणीतरी आपल्याला सांगतंय आणि आपण ती सेवा करतोय तर असं झालं नाही पाहिजे किंवा असं करायला पण नाही पाहिजे. जर तुम्हाला मनातून ती इच्छा उत्पन्न झाली, इच्छा उत्पन्न करणारे देखील स्वामीच असतात. जर तुम्हाला मनातून ती इच्छा उत्पन्न झाली तर तुम्ही जेव्हा सेवेला बसाल तेव्हा मनापासून ती सेवा करा. स्वामी सेवा करत असताना भरपूर परीक्षा बघतात, पण त्या परीक्षेमध्ये जो उत्तीर्ण होतो त्याची स्वामी शेवटपर्यंत साथ सोडत नाही. तर त्यामुळे ज्या काही आपल्या परीक्षा असतात, ज्या स्वामी आपल्याला आपली घेत असतात. तर त्यामध्ये हार न मानता स्वामींची साथ कधीच सोडू नका, स्वामींचे चरण तुम्ही कधीच सोडू नका. तिसरा संकेत स्वामी आपल्याला पारायणामध्ये देतात तो म्हणजे आपण जेव्हा स्वामींची पूजा करत आहोत किंवा स्वामींचं नामस्मरण तुम्ही आता करताय, जपमाळ करताय, स्वामींचं वाचन तुम्ही करताय, पारायण तुमचं सुरू आहे आणि तुम्ही वाचन करत आहात आणि एक अचानक तुम्हाला सुगंध येतोय, तुम्ही या घरामध्ये त्या सुगंधाची अगरबत्ती लावली नाही किंवा धूप लावलं नाही किंवा दुसरा आणखीन काही तुम्ही घरामध्ये लावलेलं नाही, तरी सुद्धा एक वेगळाच सुगंध तुम्हाला घरामध्ये दरवळतोय, तुमच्या जवळ दरवळतोय तो सुगंध, ते म्हणजे स्वामी. स्वामी त्यावेळी प्रत्यक्ष रूपाने तुमच्या समोर हजर झालेले असतात. त्यावेळी हा सुगंध आपल्याला येत असतो आणि तो सुगंध आपण कधीही या अगोदर कधीही तो सुगंध घेतलेला नसतो किंवा या प्रकारचा सुगंध आपल्या घरामध्ये कुठेही नाही, ना अगरबत्तीमध्ये ना आपण धूप लावतोय त्यामध्ये, तर हा एक वेगळ्याच प्रकारचा सुगंध असतो, ते म्हणजे स्वामी असतात. स्वामी प्रत्यक्षरित्या त्यावेळी आपल्या घरामध्ये उपस्थित असतात. तर हा जो संकेत आहे तर खूपच चांगला संकेत आहे. हा संकेत अनुभवणारे खूप भाग्यवंत असतात आणि क्वचितच लोकांना अशा प्रकारचा संकेत स्वामी देत असतात. मला तर वाटतं जे खूप स्वामींच्या जवळचे भक्त आहेत ना, तर त्यांना स्वामी असे संकेत देत असतात. जसे की त्यांचे जवळचे भक्त स्वामी सुत महाराज, बाळप्पा महाराज, सगळेच असे जवळचे त्यांचे भक्त आहेत, पण त्यातल्या त्यात त्यांचे प्रिय देखील थोडेफार होते. तर तशाच प्रकारे अशा भक्तांना स्वामी हा संकेत देत असतील असं मला वाटतं, कारण की खूप क्वचित लोकांना अशा प्रकारचा संकेत येतो.
बघ उघडूनी दार अंतरंगातला देव गावल का. बघ उघडूनी दार अंतरंगातला.
इतर ठिकाणी घरामध्ये कुठेही आपण वावरत असलो आणि अचानक तुम्हाला असा सुगंध आला तर समजा की जवळ तुमच्या स्वामी तुमच्या जवळ उपस्थित आहे. तर खूप चांगला हा संकेत आपल्याला मिळतो. स्वामी प्रत्यक्ष आपल्या घरात त्यावेळी हजर असतात, उपस्थित असतात. तर खूप भाग्यवंत लोकांना असा संकेत मिळत असेल असं मला वाटतं, कारण की खूप क्वचित लोकांना असा संकेत मिळत असेल की ही खूप चांगली अनुभूती आहे. जेव्हा आपण तो सुगंध घेत असतो, त्या सुगंध तो जो सुगंध सगळीकडे दरवळत असतो तर काही क्षणासाठी असतो, तर त्यावेळची ती अनुभूती काही वेगळीच असते. तर आपल्या भक्तांना स्वामी अशा प्रकारचे संकेत देत असतात. जे पारायण करतात त्यांना अशा प्रकारचे संकेत आल्याशिवाय राहत नाहीत, जे मनापासून स्वामींची सेवा करतात. तर हे संकेत तुम्हालाही पारायणामध्ये येत आहेत का, आणि आले असतील तर कमेंटद्वारे ते नक्की सगळ्यांबरोबर शेअर करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.